श्री स्वामी समर्थ. उद्या माघी गणेश जयंती, विनायक चतुर्थी. घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, कुटुंबाची, मुलांची, पतीची जोरदार प्रगती होईल. नमस्कार मित्रांनो, उद्याचा दिवस हा साधासुधा दिवस नाही. उद्या आहे गणेश जयंती म्हणजेच माघी विनायक चतुर्थी, वर्षातील सर्वात मोठी आणि सिद्धी देणारी चतुर्थी. मित्रांनो, आपले आयुष्यात आपण खूप कष्ट करतो, पण कधी कधी यश हुलकावणी देतं. घरात सतत कटकटी, मुलांच्या प्रगतीत अडथळे किंवा पतीच्या कामात येणारे अपयश आपल्याला हताश करून टाकतात. पण उद्याचा हा एक दिवस तुमच्या कुटुंबाचं नशीब बदलू शकतो. उद्या घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला फक्त ही एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू कोणती, ती कशी ठेवायची आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात काय चमत्कार घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धी माहिती ही नेहमीच धोकादायक असते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, गणपती बाप्पाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आत्ताच श्री स्वामी समर्थ आणि श्री गणेशाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटने तुमची श्रद्धा बाप्पांपर्यंत पोहोचू शकते. मित्रांनो, माघी चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला असे मानले जाते. या दिवशी ब्रह्मांडात गणेश तत्व हजार पटीने कार्यरत असते. आपण घराची स्वच्छता करतो, पूजा करतो, पण एका महत्त्वाच्या जागेकडे दुर्लक्ष करतो, तो म्हणजे आपला उंबरठा. शास्त्रानुसार उंबरठा हा घराचा सुरक्षा कवच असतो. तिथूनच लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि तिथूनच नकारात्मक शक्ती बाहेर जाते. उद्याच्या दिवशी उंबरठ्यावर ती विशिष्ट वस्तू ठेवल्याने तुमच्या घराला कोणाचीही वाईट नजर लागणार नाही आणि रखडलेली कामे मार्गी लागतील. अनेकांना प्रश्न पडला असेल की ती वस्तू सोन्या चांदीची आहे का किंवा खूप महागडी आहे का? तर नाही, ती वस्तू तुमच्या स्वयंपाकघरात किंवा घराच्या आजूबाजूला सहज उपलब्ध होणारी आहे. पण तिचे सामर्थ्य हिऱ्यापेक्षा जास्त आहे. पण ती ठेवण्याची एक विशिष्ट पद्धत आणि वेळ आहे, जी मी तुम्हाला व्हिडिओच्या मधल्या भागात सांगणार आहे.
मुलांच्या आणि पतीच्या प्रगतीसाठी विशेष उपाय. स्त्रियांना नेहमी आपल्या मुलांच्या भविष्याची आणि पतीच्या नोकरी व्यवसायाची काळजी असते. जर मुलांचे अभ्यासात लक्ष नसेल किंवा पतीच्या कामात शत्रू अडथळे आणत असतील तर उद्या करा हा छोटासा उपाय. उपाय एक, मुलांसाठी सांगते, आधी ऐका. उद्या गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करताना त्यातील एक जोडी दुर्वा मुलांच्या उशीखाली किंवा अभ्यासाच्या टेबलवर ठेवा. यामुळे मुलांची बुद्धी तल्लख होते. एक आई आपल्या मुलांसाठी काय नाही करत. स्वतः उपाशी राहील पण मुलांचं पोट भरेल. स्वतः फाटकी साडी नेसेल पण मुलाला नवीन कपडे घेईल. पण कधी कधी इतकं करूनही जेव्हा मुलांच्या प्रगतीत अडथळे येतात तेव्हा त्या माऊलीचं काळीज तीळ तीळ तुटतं. माझ्या माता भगिनींनो, रडू नका, कारण उद्याचा गणेश जयंतीचा दिवस तुमच्या लेकराचं नशीब बदलणारा ठरणार आहे. हे दहा उपाय श्रद्धेने करा. एक, सरस्वती गणेश मंत्राचे अभिमंत्रित पाणी. उद्या सकाळी तांब्याच्या पात्रात पाणी घ्या. त्यासमोर बसून ओम गं गणपतये नमः आणि ए सरस्वते नमः चा एकशे आठ वेळा जप करा. ते पाणी आपल्या मुलाला प्यायला द्या. आईच्या शब्दात आणि मंत्रात इतकी शक्ती असते की मुलाची बुद्धी सूर्यासारखी चमकू लागते. मुलाच्या उशीखाली अक्षदा आणि दुर्वांचा उपाय सांगते, ऐका. मुलांच्या प्रगतीसाठी उद्या रात्री झोपताना त्यांच्या उशीखाली हिरव्या कपड्यात सात दुर्वा आणि सात अखंड अक्षदा बांधून ठेवा. मुलाला लागणारी वाईट नजर आणि स्वप्नदोष दूर होतील. त्याला मानसिक शांतता लाभेल. तीन, उंबरठ्यावर मुलाच्या नावाने दिवा लावा. उद्या संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर मुलाच्या नावाने गाईच्या तुपाचा दिवा लावा. त्या दिव्यात दिव्याच्या ज्योतीकडे पाहून बाप्पाला सांगा, बाप्पा, जसा हा दिवा प्रकाश देतोय तसंच माझ्या लेकराचं आयुष्य उजळून टाक. आईची ही हाक बाप्पा कधीच नकारत नाही. पांढऱ्या कागदावर शेंदुराचं स्वस्तिक. एका कोरा पांढरा कागद घ्या. त्यावर स्वस शेंदुराने स्वस्तिक काढा आणि त्याखाली मुलाचे नाव लिहा. हा कागद बाप्पाच्या चरणी ठेवा. मुलाच्या करिअरमध्ये येणारे सर्व अडथळे बाप्पा स्वतः अंगावर घेतील. पाच, डाव्या हाताचा अंगठा आणि मुलाचे कपाळ. उद्या संध्याकाळी मुलाच्या कपाळावर टिळा लावताना तुमच्या डाव्या हाताचा अंगठ्याने लावा. आईच्या हातातील वात्सल्य आणि गणपतीचा आशीर्वाद जेव्हा एकत्र येतात तेव्हा मुलाची एकाग्रता कमालीची वाढते. सहा, मुलाच्या हाताने गूळ खोबऱ्याचा नैवेद्य. जर तुमचं मूल खूप हट्टी असेल किंवा ऐकत नसेल तर उद्या त्याच्या हाताने बाप्पाला गूळ खोबऱ्याचा प्रसाद द्यायला लावा आणि तोच प्रसाद त्याला खायला द्या. मुलाच्या स्वभावात शांत होईल आणि तो तुमच्या शब्दाचा मान राखू लागेल. सात. अभ्यासाच्या पुस्तकात शमीचे पान. शमीचे पान हे बुद्धीची देवता गणपतीला अतिशय प्रिय आहे. उद्या एक शमीचे पान बाप्पाला अर्पण करा आणि त्यानंतर ते मुलाच्या सर्वात कठीण वाटणाऱ्या विषयाच्या पुस्तकात ठेवा. परीक्षेची भीती पळून जाईल. आठ. मोदकांचा संकल्प उपाय सांगते, तो पण ऐका. आईने उद्या बाप्पाला सांगावे, बाप्पा माझ्या मुलाला चांगली नोकरी किंवा परीक्षेत यश मिळू दे, मी तुला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवेन. हा आईचा नवस नसून आईचा विश्वास असतो. हा विश्वास बाप्पा नक्की सार्थक ठरतो. नऊ. मुलाच्या जुन्या कपड्यांचा दान हा उपाय. मुलाची प्रगती खुंटली असेल तर उद्या गणेश जयंतीला मुलाच्या एखाद्या जुन्या वापरात असलेल्या पण चांगला कपडा गरजू मुलाला दान करा. मुलावर असलेली साडेसाती किंवा ग्रहांची पीडा या दानामुळे शांत होते. उपाय दहा. आईच्या हाताने मोरपंख फिरवणे. व्हिडिओच्या शेवटी सर्वात महत्त्वाचा उपाय. उद्या रात्री मुलगा झोपलेला असताना त्याच्या डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा मोरपंख फिरवा आणि गणपती बाप्पाला मोर गणपती बाप्पा मोरया म्हणा. एका आईने आपल्या मुलासाठी केलेली ही सर्वात मोठी प्रार्थना आहे. मातांनो, मुलाची प्रगती पाहून जेव्हा जगाला अभिमान वाटतो तेव्हा त्या आईच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. उद्याचे हे उपाय तुम्हाला ते आनंदाश्रू नक्कीच देतील. तुमच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी कमेंटमध्ये माझा मुलगा राजा होईल असं नक्की लिहा आणि बाप्पाचा आशीर्वाद घ्या. उपाय दुसरा सांगते पतीसाठी, तो पण ऐका. पतीला कामावर जाताना कपाळावर शेंदुराचा छोटासा टिळा लावा. शेंदूर हा बाप्पाला अतिशय प्रिय आहे. यामुळे समाजात मान सन्मान वाढतो. पण लक्षात ठेवा, हे उपाय तेव्हाच लागू होतात जेव्हा तुमच्या घराचा उंबरठा सिद्ध असतो. आता वेळ आली आहे त्या मुख्य वस्तूचा खुलासा करण्याची, उंबरठ्यावर ठेवण्याची ती रहस्यमय वस्तू. आता लक्ष देऊन ऐका. उद्या सकाळी स्नान आटोपल्यानंतर आणि घराची पूजा केल्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर जी वस्तू ठेवायची आहे ती म्हणजे पिवळी मोहरी आणि एक छोटासा भीमसेनी कापूर.
कसे करावे सांगते, ऐका. प्रथम उंबरठा स्वच्छ पुसून घ्या आणि तिथे हळदीचे पाणी शिंपडा. एक छोट्या मातीच्या पणटीत किंवा तांब्याच्या पात्रात थोडं पिवळी मोहरी घ्या. त्यावर एक भीमसेनी कापूर ठेवा. ही पणटी उंबरठ्याच्या उजव्या बाजूला घरातून बाहेर जाताना उजवा हात ठेवा. हे का करावे सांगते, ऐका. पिवळी मोहरी नकारात्मकता शोषून घेते आणि कापूर वातावरणातील दोष नष्ट करतो. जेव्हा गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही ही जोडी उंबरठ्यावर ठेवता तेव्हा घरामध्ये एक अदृश्य प्रगती चक्र सुरू होते. यामुळे पैशाची आवक वाढते आणि घरात सुख शांती नांदते. पण सावधान, ही वस्तू ठेवताना कोणाशीही बोलू नका. हे पूर्णपणे गुप्तपणे केले तरच त्याचे फळ शंभर टक्के मिळते. अजून एक प्रभावी उपाय सांगते, गुळाचा खडा. ऐका, जर तुमच्यावर खूप कर्ज असेल किंवा पैशाची चणचण अस भासत असेल तर उद्या उंबरठ्याबाहेर एक छोटा पात्रात थोडा गूळ आणि पाणी ठेवा. गणेश जयंतीला बाप्पाला गुळाचा नैवेद्य आवडतो. हे पाणी संध्याकाळी कोणत्याही झाडाला अर्पण करा. यामुळे घरातील दारिद्र्यता दूर दूर पळते. हे छोटेसे उपाय तुमच्या आयुष्यात किती मोठा बदल घडवून आणू शकतात हे तुम्हाला काही दिवसातच जाणवेल. श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धा असेल तरच देव पावत असतो. तर माझ्या प्रिय भगिनींनो आणि भावांनो, उद्याची ही सुवर्ण संधी सोडू नका. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आणि पतीच्या यशासाठी हा उंबरठ्याचा उपाय नक्की करा. घराची बाप गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे. तो तुमची सर्व संकटे नक्कीच दूर करेल. तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला काही शंका असतील तर त्याही विचारा, मी नक्की उत्तर देईन. पुन्हा एकदा विनंती, जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमचा एक कमेंट तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणू शकतो. तर चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण आणि प्रभावी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाप्पाची सेवा करत राहा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.